काही वेळा ना सकाळच्या कामाच्या गडबडीमध्ये ना आपल्याला नाश्ता बनवायला टाईमच पुरत नाही. मग आहे ना अशा वेळी काहीतरी पौष्टिक आणि पटकन होणारा नाश्ता पाहिजे असतो आणि सारखे रोज रोजचे नाश्ते नकोच, काहीतरी नवाच हवा असतो. चला तर मग आज ना एकदम पौष्टिक आणि सुंदर नाश्ता बनवणार आहोत आपण. कोणतीही तुम्हाला पूर्वतयारी करून ठेवायची काहीच गरज नाही आणि तेवढाच हेल्दीसुद्धा असणार आहे. कधी कधी ना सकाळचं जेवण बनवण्याच्या गडबडीमध्ये नाश्तासुद्धा आपला उशीर होऊन जातो, म्हणजे नाश्ता करायलासुद्धा वेळ भेटत नाही. हा नाश्ता इतका पौष्टिक आहे ना, तुम्ही नक्कीच हप्त्यातून 2 ते 3 वेळा खाल्लाच पाहिजे. त्यासाठी ना मी तर बीटरूट घेतलेला आहे, त्याचे वरचे साल काढून घेतलेले आहेत. आता हे बीट आपल्याला हे किसून घ्यायचे आहेत, म्हणजे बारीक करून घ्यायचे आहेत. किसणीने आलं किसायचे किंवा कोणत्याही किसणीने किसून घेतल्यावर त्याची टेस्ट पण छान लागते आणि सोपा नाश्ता आहे, सर्वांनाच आवडतो सुद्धा. तर बीटरूट किसून झाल्यावरती त्याला एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. आता आपला आजचा पदार्थ आहे बीटरूट कटलेट किंवा बीटरूट टिक्की, तुम्ही दोघांपैकी काही म्हणू शकता. साध्या 2 ते 3 वस्तूंपासून आज आपण बनवणार आहोत. आता हे बीटरूटमध्ये ना आपण एक छान पदार्थ सर्वांच्याच आवडीचा, तो म्हणजे ना उकडून घेतलेला बटाटा. मी तर 2 मीडियम साईजचे बटाटे उकडून घेतलेले होते, ते याच्यामध्ये ॲड करून घेतलेले आहेत. आणि सर्वांचाच आपला लोकप्रिय एक पदार्थ म्हणजे कांदा. कांद्याशिवाय तर काही करा तुम्ही टेस्टच येणार नाही. थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. तुम्ही याच्यामध्ये ना वाटाणेसुद्धा टाकू शकता किंवा तुम्हाला अजून एखाद दोन व्हेजिटेबल्स ॲड करायचे असतील तर तुम्ही ते केले तरी चालणार आहे. तेवढाच पौष्टिक बनतो आणि मुलांच्या पोटात तरी जातो. त्यानंतर एक मस्त असा पदार्थ आपल्या कटलेटला किंवा टिक्कीला एकदम कुरकुरीत बनवणारा, तो म्हणजे इथं ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे जर ब्रेड क्रम्स नसतील तर तुम्ही साधा एक अर्धी वाटी रवा घेतला तरी चालणार आहे. पण जर हे ब्रेड क्रम्स असतील तर नक्कीच टाका, म्हणजे अजून छान आपला नाश्ता बनतो. एक रव्यापेक्षा थोडी चांगली टेस्ट लागते याचीवाली, काहीतरी वेगळं. आपण नेहमी तर रवा बनवून पदार्थ करतच राहतो. त्यानंतर एक आता मी तर बेसिक मसाले घेतलेले आहेत. हळदी घेतलेले, लाल तिखट, मीठ, धने पावडर आणि 1 चमचा चाट मसाला घेतलेला आहे. चाट मसाला तुम्ही नक्कीच टाका. चाट मसाल्यामुळे त्याला त्याचा एक आंबट फ्लेवर येतो, खूप भारी लागतो. तुम्ही त्याच्याऐवजी एक लिंबाचा रस टाकला तरी चालणार आहे. दोघांपैकी पण एक तर नक्कीच टाका. आता याला पाणी वगैरे काहीच न टाकता मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पाणी टाकायची अजिबातच आवश्यकता पडणार नाही आहे. आजची आपण टिक्की आहोत ना डीप फ्राय अजिबात करणार नाही आहे. शॅलो फ्राय करूनच होणार आहे. 1 ते 2 चमचे तेलापासून, जास्त तेलकट अजिबातच होणार नाही याला. आता मी याला पाणी न टाकता व्यवस्थितपणे याला मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, हाताला थोडंसं तेल लावून घ्या किंवा तूप लावून घ्या. छोटे छोटे गोळे तयार करायचे आहे आणि कटलेटच्या शेपप्रमाणे याला द्यायचं आहे. आणि वरून मी थोडं याला तीळ लावून घेतलं म्हणजे अजून छान आपले कटलेट दिसतील आणि डेकोरेट पण एकदम छान होतात.
तुम्हाला जर हे कटलेट अजून थोडे रिच बनवायचे असतील ना तर काय करायचं आहे, अशाप्रमाणे ही टिक्की बनवली की मैद्याचा घोळ तयार करायचा आहे, म्हणजे मैद्याची पेस्ट तयार करायची, त्याच्यामध्ये हे डीप करायचं. ते डीप झालं की ब्रेड क्रम्समध्ये किंवा रव्यामध्ये ना याला पूर्णपणे डीप करून घ्यायचं आणि मग तुम्ही याला पूर्णपणे तेलामध्ये तळू शकता, म्हणजे अजून खूप टेस्टी आपले कटलेट तयार होतात. पण जर कमी तेलामध्ये करायचे असतील तर असं केलं तरी चालणार आहे, दोघंही छान लागतात. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार इथं हे कटलेट तयार करून घेऊ शकतात. आता मी अशाच प्रकारे सर्व पिठाचे कटलेट इथं तयार करून घेणार आहे. कधी कधी ना आपल्याकडे उरलेला भातसुद्धा असतो, पांढरा भात. तुम्ही पांढऱ्या भातामध्ये सुद्धा वेगवेगळे व्हेजिटेबल्स टाकून टिक्की तयार करू शकतात. खूप प्रकारची टिक्की तयार होते, पोहे टिक्की आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही कोणतीही टिक्की साध्या आपल्या घरामध्ये असणाऱ्या वस्तूंपासून तयार करू शकतात. हे बघा, मी इथे सर्व टिक्की तयार झालेले आहेत. आता मी लगेच इथं गॅसवरती कढाई किंवा पॅन ठेवायचं आहे. फक्त 2च चमचे तेल टाकलेले आहे आणि त्याच्यामध्ये या टिक्की व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी इथे सेट करून घेतलेल्या. तुम्ही या टिक्कीना जास्त प्रमाणात बनवून तुम्ही फ्रीजला एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये सुद्धा भरून ठेवू शकता 1 ते 2 दिवस, म्हणजे तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही याला डीप फ्राय करून किंवा शॅलो फ्राय करून खाऊ शकता. पण कांदा टाकल्यामुळे जास्त दिवस पण ठेवू नका, पण हवे तेवढा तुम्ही त्याला गरम गरम तळून घेऊ शकता, कारण हिवाळ्याचे दिवस असतात म्हणून गरम गरम खाल्लेलं ते सर्वांना आवडतं. सारखा तोच इडली, डोसा, पोहे, उत्तप्पा करण्यापेक्षा आहे ना हा नाश्ता तुम्ही आता करायला हवं. आणि तुम्ही माझ्या दुसऱ्या चॅनलवरचे व्हिडिओ जर बघितले नसतील तर नक्कीच जाऊन चेक करा. मी बीटरूटपासून कसा लिप बाम बनवायचा ते दाखवलेलं आहे. खूप सोप्या 2 ते 3 पद्धतीपासून मी हे दाखवलेलं आहे. तर तुम्हाला हिवाळ्यासाठी नक्कीच हेल्प ठरेल आणि घरी केल्याचा आनंदसुद्धा वेगळा असतो बाहेरून महागडे प्रॉडक्ट आणण्यापेक्षा. तुम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तर तुम्ही नक्कीच जाऊन चेक करा. त्याला दोघंही साईडने असं उलटून घ्यायचं आहे. तीळ जर तुम्ही व्यवस्थित प्रेस करून लावलेली असेल ना तर जास्तसुद्धा तेलामध्ये निघत नाही, म्हणून तीळ लावताना एकदम घट्टसर त्याला प्रेस करून दाबा. 3 ते 4 मिनिटाच्या आत आपल्या टिक्की तळून तयार होतात. एखादी चटणीची सुद्धा गरज नाही आहे. वाटेल तर सॉस किंवा एखाद्या ग्रीन चटणीबरोबर पाहिजे तेव्हा तुम्ही ते मुलांच्या टिफिनला किंवा मुलांना भूक लागल्यावरती करायला एकदम छान आणि बेस्ट ऑप्शन आहे. I hope so की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जराही आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या सपोर्टची खूप सारी गरज आहे म्हणून नक्कीच सपोर्ट करा. आता हे बघा, इथे टिक्की तळून झाल्यावरती मी गॅस बंद केलेला आहे. इथं डिशमध्ये काढून घेते आणि मस्त गरमागरम ही टिक्की सर्व करते. I hope so की तुम्हाला आजची ना ही सोप्या टिक्कींची रेसिपी आवडली असेल. कशी वाटली नक्कीच फीडबॅक द्या. भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खाप्या.
Bye. Thank you. <laughs>